IMC business profile in Marathi. IMCबद्दल संपूर्ण माहिती. कंपनी प्रोफाईल, IMC व्यवसाय प्रोफाईल संपूर्ण तपशील. IMC व्यवसाय प्रोफाईल, IMCबद्दल संपूर्ण माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. IMC म्हणजे काय? IMC International Marketing Corporation. IMC एक research based Ayurvedic organic FMCG and medicine manufacturing स्वदेशी कंपनी आहे. IMCची स्थापना 7 एप्रिल 2007 रोजी लुधियाना, पंजाब, भारत येथे झाली. IMCचे संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर अशोक भाटिया आहेत आणि IMCचे व्यवस्थापकीय संचालक श्री सत्यन भाटिया आहेत. IMCचे मुख्य कार्यालय हेड ऑफिस लुधियाना, पंजाब येथे आहे आणि उत्पादन मॅन्युफॅक्चरिंग युनिट हरिद्वारमध्ये आहे. कंपनी आपली जवळपास सर्व उत्पादने स्वतःच बनवते. कंपनीने 300च्या वर उत्पादने बनवलेली आहेत व ही उत्पादने जागतिक स्तरावर उत्तम प्रतीची 100% परिणाम देणारी आहेत, जसे home care, personal care, health care, beauty care, agriculture, animals product आहेत. IMC पहिली अशी डायरेक्ट सेलिंग आयुर्वेदिक कंपनी आहे जिच्याकडे स्वतःचे research centre, manufacturing unit, warehouse, चित्रपट व मीडिया हाऊस आणि भारताच्या सर्व राज्यांमध्ये रजिस्टर ऑफिस व शाखा आहे. जर आपण कंपनीच्या प्रमाणपत्राबद्दल बोललो तर ते जवळजवळ प्रत्येक संस्थेद्वारे प्रमाणित केले आहे. भारतात जितक्या डायरेक्ट सेलिंग कंपन्या आहेत त्यामध्ये IMC कंपनीला Best Company of the Year award मिळाला आहे. IMCने दोन युनिक वर्ल्ड रेकॉर्ड बनवले आहेत. IMC भारतातील पहिली अशी डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे जी आपले आयुर्वेदिक व ऑर्गॅनिक प्रोडक्ट विकण्याचा व्यापार परदेशातसुद्धा करत आहे. IMC पहिली अशी आयुर्वेदिक डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे जिचे प्रोडक्ट वर्ल्ड बेस्ट प्रोडक्ट आहेत. IMC पहिली अशी आयुर्वेदिक डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे जी IDSA, Indian Direct Selling Association, FICCI, Federation of Indian Chambers व ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीची प्राऊड मेंबर आहे. FDSA, Federation of Direct Selling असोसिएशनद्वारे प्रमाणित कंपनी आहे. WHO, विश्व स्वास्थ्य संघटनेद्वारे प्रमाणित कंपनी आहे. GMP, goods manufacturing practices प्रमाणित कंपनी आहे. GPP, goods packaging practices प्रमाणित कंपनी आहे. ISO प्रमाणित कंपनी आहे. HACCP, hazard analysis certificate control पॉईंटद्वारे प्रमाणित कंपनी आहे.
तसेच हलाल प्रमाणित कंपनी आहे. ह्या व्यतिरिक्त IMCने अनेक अवॉर्ड मिळवलेले आहेत. उत्कृष्ट गुणवत्ता संशोधन आणि विकासासाठी सुवर्णपदक आणि राष्ट्रीय कामगिरी पुरस्कार विजेते, Global Achievement Foundation Asia Pacific आंतरराष्ट्रीय पुरस्कार आयुर्वेदा, आंतरराष्ट्रीय एक्सलन्सी अवॉर्ड आयुर्वेदा, भारत गौरव पुरस्कार. IMC कंपनीचे MD Shri Satyen Bhatia यांना भारत गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. टपाल विभागाकडून कंपनी आणि कंपनीच्या अध्यक्षांच्या नावे टपाल तिकीट जारी करण्यात आले आहे. डॉक्टर भाटिया यांना Open International University for Complementary Medicine श्रीलंकेने मानद डॉक्टरेट पदवी दिली आहे. ज्वेल ऑफ इंडिया अवॉर्ड पंजाबच्या राज्यपालांनी कंपनी प्रमाणित केले आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण FSSAI प्रमाणित कंपनी आहे. IMC एक ग्रुप ऑफ कंपनी आहे जी प्रोडक्टची manufacturing, importing, exporting, packaging, marketing, education, foundation इत्यादीसाठी वेगवेगळ्या शाखा बनवल्या आहेत, जशी IHC International Herbal Corporation Private Limited. ही कंपनी विशेष करून IMCसाठी आयुर्वेदिक हर्बल उत्पादनांची निर्मिती करते. तिची स्थापना शुद्ध शाकाहारी आयुर्वेदिक ऑर्गॅनिक उत्पादनांची निर्मिती करण्यासाठी केली आहे. ही सर्व उत्पादने डॉक्टर्स व वैज्ञानिक यांच्या मार्गदर्शनाखाली व आधुनिक मशीनद्वारे विशेषरित्या तयार केली जातात. IPC International Package Corporation ही IMCची सहाय्यक ग्रुप ऑफ कंपनी आहे, जी उत्पादनांची विशेष छपाई व पॅकेजिंगचे काम पाहते. तज्ज्ञांच्या टीमद्वारे प्रीमियम क्वालिटीचे पोस्टर्स, स्टिकर्स, मोनोकार्टून आणि इतर साहित्य बनवले जाते. इन्स्पायरिंग वर्ल्ड. इन्स्पायरिंग वर्ल्ड जगाला प्रेरित करणारी ही संस्था आज देश विदेशात प्रसिद्ध आहे. मीटिंग, सेमिनार, ट्रेनिंग, प्रशिक्षण आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी विशेष करून प्रशिक्षण देणारी इन्स्पायरिंग वर्ल्ड संस्था देश विदेशात प्रसिद्ध आहे. IMC foundation. IMC पैसे कमावण्यावरच भर न देता देशसेवा व समाजसेवासुद्धा करत आहे. गोरगरिबांसाठी तसेच रक्तदान शिबिर, वृक्षारोपण इत्यादी कामे हे फाउंडेशन आपल्या पद्धतीने करत असते. IMC बरोबर जोडलेले लाखो असोसिएट व देशातील कानाकोपऱ्यात काम करणारे लाखो असोसिएशनसाठी इन्स्पायरिंग वर्ल्डच्या सहाय्याने संपूर्ण भारतात ट्रेनिंग कार्यक्रमाद्वारे लोकांना ट्रेन केले जाते. लोकांना चांगले जीवन कसे जगावे हे शिकवले जाते. ह्यासाठी IMCने अनेक कार्यक्रम घेऊन घेऊन येत आहे, जसे की IBM IMC business meet, SUP startup program, LTP leadership training program. स्वस्थ जिंदगी. स्वस्थ जिंदगीद्वारे आयुर्वेदावर वर्कशॉप व रिटेलिंगचे स्किल शिकवले जाते. ब्युटी अँड ग्रँड स्पा, सुंदरता ब्युटीचे रिलेटेड अनेक चांगले चांगले ट्रेनर आहेत, ते ट्रेनिंग देतात. गुरुकुलच्या माध्यमातून 6 दिवसांचा प्रोग्राम असतो, त्यामध्ये IMCबद्दल संपूर्ण माहिती दिली जाते. Recognition and award seminar, chairman training seminar, LTS leadership training seminar, train the trainer program, woman empowerment program. लक्ष व उडान हा वर्षातून एकदाच प्रोग्राम होतो व खूप मोठा प्रोग्राम असतो. Silver training seminar, ruby training seminar. अशा प्रकारे IMC नवीन नवीन कार्यक्रम घेऊन येत असते. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा व माझ्या चॅनलला लाईक व
लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.